समोर उपस्थित असलेल्या जनसमुदायामध्ये आज अनेक लोक या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये एका अर्जुनाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश होणार आहेत यासाठी हा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहेत याची मला जाण आणि भान आहे उदयभाऊ हे दहा तारखेपर्यंत सर्व सुरळीत होतं दहा तारखेला आमची गंगापूरला बैठक झाली आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या सभेला आपण प्रचंड संख्येने यावं हे दिनेश परदेशीने आव्हान केलं रांजणगावची गणपती बाप्पाची आरती त्या ठिकाणी पार पाडली आणि दिनेश भाऊ वैजापूरमध्ये दाखल झाले अकरा तारीख उजळली आम्ही तिकडे नियोजन चालू होतो आम्हाला चार वाजता फोन येतो की आपल्या मित्रमंडळाचा तुमचा दौरा थोडासा थांबून घ्यावा आम्ही विचारलं का सांगितलं गेलं उद्या सकाळी तुम्हाला निरोप देण्यात येईल बारा तारीख उजळली बारा तारखेच्या दुपारपर्यंत आम्ही भाऊच्या खूनची वाट पाहत होतो तेरा तारीख उचडली दहा तारखेच्या रात्री दोन वाजापासून तर तेरा तारखेपर्यंत आमचा दिनेश परदेशी या व्यक्तीशी संपर्क होत नव्हता आम्ही त्या ठिकाणी परेशान झालो आम्ही सर्व लोक या ठिकाणी वैजापूरमध्ये दिनेश परदेशीचे हितचिंतक जमा झालो दुपारी तीन वाजता दिनेश परदेशींचा निरोप आला तुम्हाला मी एका ठिकाणी बोलवणार आहे तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी जमायचं आहे मोजक्या लोकांना पन्नास लोकांना घेऊन आम्हाला एका त्यांच्या मित्राच्या फार्म हाऊसवर बोलवलं गेलं आम्ही रागात होतो की तुम्ही तीन दिवस झाले आम्हाला नियोजन करायला सांगताय आणि तुमचा आमचा फोन तुम्ही घेत नाही तुमच्याशी संपर्क आमचा होत नाही याचं कारण काय आम्ही सगळं विचार करून अगोदर चा घेऊन आपण काय बोलायचं ह्याचं नियोजित करून आम्ही त्या ठिकाणी दिनेश परदेशींना भेटायला गेलो एका सभागृहामध्ये त्या ठिकाणी दिनेश परदेशी या वैजापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा शिल्पा भाभी त्यांचं कुटुंब सगळं बसलेलं होतं आम्ही रागाच्या भरात सर्व खुर्च्यावर बसलो कुणी काय बोलायचं सर होते आम्ही तो नियोजित कार्यक्रम आमचा होता पण दिनेश परदेशीने सांगितलं तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला, बोला माझी काही हरकत नाही पण तत्पूर्वी तुम्हाला माझं दोन मिनटं ऐकून घ्यावं लागेल आम्ही सांगितलं ला बोला दिनेश भाऊ बोलण्याच्या अगोदर त्यांचा मोठा मुलगा जो शिक्षणासाठी बाहेर बाहेरच्या देशामध्ये आहे तो समोर उभा राहिला त्याने आम्हाला सांगितलं उदय भाऊ उदय भाऊ तुम्ही ऐका तुम्ही मला काल फोन केला होता डॉक्टर किधर आहे किधर थे त्यांचा मोठा मुलगा त्या ठिकाणी उभा राहिला त्याने सांगितलं तुम्ही माझ्या पप्पावरती प्रचंड प्रेम करता मी तुम्हाला सर्वांचा आभारी आहे पण तुम्हाला जर वाटत असेल जिवंत राहावा माझा पप्पा जिवंत राहा ही तुमची जर इच्छा असेल तर माझ्या पप्पाशी तुम्ही आज कुठलाही प्रेशराईज करून माझ्या पप्पाला बोलू नका आम्ही विचारलं झालं काय तो मुलगा रडायला लागला तो मुलगा रडायला लागला त्याने सांगितलं दहा तारखेला माझा पप्पा तुमच्याकडनं इकडं आला घरी रात्री दोन वाजता महाशक्तीचे पाहुणे आमच्या घरावर आले आणि त्या महाशक्तीच्या लोकांनी माझ्या मम्मीला आणि माझ्या पप्पाला तू जर कुठे प्रवेश केला आणि काही करण्याचा प्रयत्न केला तर तुला तुरुंगात थांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही आमच्या कुटुंबाला धमकी दिली आणि माझा पप्पा डिस्टर्ब झाला मागच्या अठ्ठेचाळीस घंट्यापासून माझ्या पप्पाचा डोळ्याला डोळा लागलेला नाही तो मुलगा रडतोय म्हणून ती भाबी रडते आणि ती रडते म्हणून दिनेश परदेशी रडतोय आणि दिनेश परदेशी रडतोय म्हणून कार्यकर्ते रडताय कार्यकर्ते रडत आहे आम्हाला विचारायचं आहे तुमच्या तालुक्यामध्ये इतक्या पातळीच राजकारण केव्हापासन सुरू झालं मी तुमच्या वैजापूरच्या या महाभारताच्या रणसंग्रामामध्ये श्रीकृष्णाच्या रूपाने या ठिकाणी उपस्थित होणाऱ्या उद्धव साहेबांच्या सभेमध्ये आणि ज्या महाभारतामध्ये कौरवांवर विजय मिळवणारा अर्जुनाचं या ठिकाणी वर्णन करण्यासाठी उभा आहे खर तर हा मेळावा म्हणजे फलको चा गिराने की मेरी जिद हे वही आशिया बनाने की मी उल्लेख केल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी महाभारताचं उदाहरण यासाठी दिलं उदयभाऊ राजपूत साहेब कन्नडचे आमदार सन्मान्य उदयभाऊ राजपूत साहेब मला आपल्याशी या ठिकाणी बोलायचं आणि म्हणून समोर उपस्थित असलेल्या जनसमुदायामध्ये आज अनेक लोक या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये एका अर्जुनाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश होणार आहेत यासाठी हा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहेत याची मला जाण आणि भान आहे मित्रांनो मी आपल्याला सांगू इच्छितो की दहा तारखेपर्यंत म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून वैजापूर तालुक्यामध्ये एका नेत्याचा प्रवेश होणार आहे त्याची चर्चा जोरात होती आणि ती चर्चा होण्याचं कारणही तसंच होत की या ठिकाणी विद्यमान आमदाराला पराभूत करण्यासाठी या महाशक्तीच्या विरोधात लढण्यासाठी एक मोठी ताकद या ठिकाणी उभी असली पाहिजे आणि ती ताकद या वैजापूर नगरपालिकेचं ज्यांनी पंचवीस वर्ष नगराध्यक्षपद भूषवलं ते डॉक्टर दिनेश परदेशी साहेबांनी शिवसेनेत प्रवेश करावा ही आपली सर्वांची इच्छा होती मी आपल्याला सांगू इच्छितो गेल्या एक महिन्यापासून शिवसेनेच्या लोकांनी मातोश्रीवर जाऊन दिनेश परदेशी साहेबांची शिफारस केली मातोश्रीने प्रवेशासाठी हिरवा कंदील दाखवला गेल्या पंधरा दिवसापासून पायाला भिंगरी लावून या मतदारसंघाचं भूत असलेल्या तलवाड्यापासून तर घासगाव खातगाव आणि देरड्याच्या भूतपर्यंत दिनेश परदेशी पोहोचला आणि जिथं दहा लोकांची सभा घ्यायची होती त्या ठिकाणी दोन दोनशे लोकांची त्या ठिकाणी बैठक आयोजित दिनेश परदेशीच्या नेतृत्वाखाली झाली उदय भाऊ हे दहा तारखेपर्यंत सर्व सुरळीत होत दहा तारखेला आमची गंगापूरला बैठक झाली आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या सभेला आपण प्रचंड संख्येने यावं हे दिनेश परदेशीने आव्हान केलं रांजणगावची गणपती बाप्पाची आरती त्या ठिकाणी पार पाडली आणि दिनेश भाऊ मध्ये दाखल झाले रात्री अकरा वाजले दिनेश परदेशी साहेब इकडे गेले आम्ही दुसऱ्या दिवशी शिवसेनेचे आमचे मार्गदर्शक आणि आम्ही दिनेश परदेशी मित्रमंडळच्या रूपाने त्रेपन्न गावामध्ये घरोघरी जाऊन या कार्यक्रमाला यावा असं लोकांना आव्हान करत होतो अकरा तारीख उजळली आम्ही तिकडे नियोजन चालू होतं आम्हाला चार वाजता फोन येतो की आपल्या मित्रमंडळाचा तुमचा दौरा थोडासा थांबून घ्यावा आम्ही विचारलं का सांगितलं गेलं उद्या सकाळी तुम्हाला निरोप देण्यात येईल बारा तारीख उचडली बारा तारखेच्या दुपारपर्यंत आम्ही भाऊच्या फोनची वाट पाहत होतो तेरा तारीख उचलली दहा तारखेच्या रात्री दोन पाजापासून तर तेरा तारखेपर्यंत आमचा दिनेश परदेशी या व्यक्तीशी संपर्क होत नव्हता आम्ही त्या ठिकाणी परेशान झालो सालंगर आबा डीके साहेबांना विचारलं की भाऊ कुठे त्यांनी सांगितलं आमचाही संपर्क होत नाही आम्ही सर्व लोक या ठिकाणी वैजापूरमध्ये दिनेश परदेशी हितचिंतक जमा झालो दुपारी तीन वाजता दिनेश परदेशींचा निरोप आला तुम्हाला मी एका ठिकाणी बोलवणार आहे तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी जमायचं आहे मोजक्या लोकांना पन्नास लोकांना घेऊन आम्हाला एका त्यांच्या मित्राच्या फार्म हाऊसवर बोलवल्या गेलं आम्ही रागात होतो हो तुम्ही तीन दिवस झाले आम्हाला नियोजन करायला सांगताय आणि तुमचा आमचा फोन तुम्ही घेत नाही तुमच्याशी संपर्क आमचा होत नाही याचं कारण काय आम्ही सगळं विचार करून अगोदर चहा घेऊन आपण काय बोलायचं हेच नियोजित करून आम्ही त्या ठिकाणी दिनेश परदेशीला भेटायला गेलो एका सभागृहामध्ये त्या ठिकाणी दिनेश परदेशी या वैजापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा शिल्पा भाभी त्यांचं कुटुंब सगळं बसलेलं होतं आम्ही रागाच्या भरात सर्व खुर्च्यावर बसलो कुणी काय बोलायचं आवाळे सर होते आम्ही तो नियोजित कार्यक्रम आमचा होता पण दिनेश परदेशीने सांगितलं तुम्हाला जे काय बोलायचं ते बोला, बोला। माझी काही हरकत नाही पण तत्पूर्वी तुम्हाला माझं दोन मिनटं ऐकून घ्यावं लागेल आम्ही सांगितलं बोला दिनेश भाऊ बोलण्याच्या अगोदर त्यांचा मोठा मुलगा जो शिक्षणासाठी बाहेर बाहेरच्या देशामध्ये आहे तो समोर उभा राहिला त्याने आम्हाला सांगितलं उदय भाऊ उदय भाऊ तुम्ही ऐका तुम्ही मला काल फोन केला होता डॉक्टर किदर हे मी किधर थे त्यांचा मोठा मुलगा त्या ठिकाणी उभा राहिला त्याने सांगितलं तुम्ही माझ्या पप्पावरती प्रचंड प्रेम करता मी तुम्हाला सर्वांचा आभारी आहे पण तुम्हाला जर वाटत असेल का माझा पप्पा जिवंत राहावा माझा पप्पा राहा ही तुमची जर इच्छा असेल तर माझ्या पप्पाशी तुम्ही आज कुठलाही प्रेशराईज करून माझ्या पप्पाला बोलू नका आम्ही विचारलं झालं काय तो मुलगा रडायला लागला ला। तो मुलगा रडायला लागला त्याने सांगितलं दहा तारखेला माझा पप्पा तुमच्याकडनं इकडे आला घरी रात्री दोन वाजता महाशक्तीचे पाहुणे आमच्या घरावर आले आणि त्या महाशक्तीच्या लोकांनी मम माझ्या मम्मीला आणि माझ्या पप्पाला तू जर कुठे प्रवेश केला आणि काही करण्याचा प्रयत्न केला तर तुला तुरुंगात थांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे आमच्या कुटुंबाला धमकी दिली आणि माझा पप्पा डिस्टर्ब झाला मागच्या अठ्ठेचाळीस घंट्यापासनं माझ्या पप्पाचा डोळ्याला डोळा लागलेला नाही तो मुलगा रडतोय म्हणून ती भाभी रडते आणि ती भाभी रडते म्हणून दिनेश परदेशी रडतोय म्हणून कार्यकर्ते आम्हाला या वैजापूर तालुक्याच्या जनतेला विचारायचंय तुमच्या तालुक्यामध्ये इतक्या खालच्या पातळीच राजकारण केव्हापासून सुरू झालं की पंचवीस वर्ष ज्याच्या बापाने डॉक्टर म्हणून तुमची सेवा केली आणि पंचवीस वर्ष नगरपालिके ज्याने नगराध्यक्ष म्हणून तुमची सेवा केली त्या माणसाला आयुष्यातून त्याच्या कुटुंबाला आयुष्यातून आणि भविष्यातून जर उद्ध्वस्त करण्याचा निर्णय होत असेल तर तुम्ही मला सांगा ये यो क्या हे राजकारण योग्य आहे का मला वैजापूरच्या प्रत्येक जनतेनं वर हात करून सांगायचं की तुम्ही दिनेश जर प्रेम करत असाल तर एकदा हात करून जोरदार टाळ्या आणि त्या माणसाला तुमचा दर्शवा इतकी विनंती करण्यासाठी मी विचार उपस्थित आहे मी शिवसेनेचा कार्यकर्ता नाही मी दिनेश परदेशी भाजपमध्ये होता मी काँग्रेसमध्ये होतो मी शिवरायांचा वकील जसा काजी हैदर होता तसा मी दिनेश परदेशीचा वकील म्हणून तुमच्याशी संबोधन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे मित्रांनो मी इतका मोठा नाही पण आपल्या समोर आज येणाऱ्या श्रीकृष्ण उद्धव साहेबांना आपले विचार आपण सांगता आले पाहिजे आमचा अर्जुन या ठिकाणी कसा यांनी चक्र युवत अडकलेला आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगता आलं पाहिजे म्हणून मी आपल्याशी या ठिकाणी संवाद साधण्यासाठी मला या ठिकाणी उभा केलं गेलेला आहे अशा प्रकारच्या अडचणी दिनेश भाऊला त्या ठिकाणी निर्माण केल्या गेल्या पण कौरवांचा विजय हा काही महाभारतात झाला नाही उदय भाऊ प्रत्यक्ष युद्धाला महाभारतात सुरुवात झाली आणि महाभारताचा युद्ध निर्णायक टप्प्यावर आलं अठराव्या दिवशी युद्धाची समाप्ती झाली आणि श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा विजय रथ शिबिराकडे मार्गस्थ झाला शिबिरावर जेव्हा रथ आला त्यावेळेस श्रीकृष्णाने सांगितलं पार्था रथाच्या खाली उतर अर्जुनाने सांगितलं कृष्ण तुम्ही माझ्या रथाचे सारथी होता तुम्ही अगोदर उतरल्यानंतर मी उतरेल कारण विजयाचा अहंकार त्याच्याही मनात अर्जुनाच्याही मनात शिवला होता श्रीकृष्णाने सांगितलं का पार्था अगोदर तू उतर त्यांनी सांगितलं ठीक आहे ज्येष्ठ भ्राता धर्मराज युधिष्ठराने सांगितलं की श्रीकृष्ण सांगतोय त्यामुळे तुला उतरावा लागेल अर्जुन रथाच्या खाली उतरला त्याच्यानंतर श्रीकृष्ण रथाच्या खाली उतरला आणि श्रीकृष्णाच्या रथाच्या खाली उतरल्याबरोबर त्या रथाचा स्फोट झाला आणि अर्जुनाने विचारलं की तुम्ही मला अगोदर का उतरवलं हे मला आता कळलं पण सांगा याचं कारण काय होतं त्यावेळेस श्रीकृष्णाने सांगितलं का अर्जुना मी तुझ्या रथाचं सारथ्य करत होतो समोर गुरु द्रोण होते भीष्म होते आणि इतके तुमचे सगळे गुरु होते पण ते त्या ठिकाणी आंजलिक बाण सुची बाण आणि गांडीव धनुष्य बाणातून तुझ्यावर जेव्हा वर्षाव करत होते ते, ते माझ्या ताकदीमुळं ते या ठिकाणी मी या रथामध्ये ती अनिष्ट शक्ती या ठिकाणी समाविष्ट करत होतो हे श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं तशा प्रकारे या ठिकाणी हे सरकार आमच्या दिनेश परदेशीवरती ईडी सी बी आय आर्थिक गुन्हे शाखा या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याच्यावरती त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय पण तुम्हाला सांगतो तुम्ही जसं श्रीकृष्णाने अर्जुनाला साथ दिली तशी या दिनेश परदेशीला साथ द्या त्याने सांगितलं मी काही जरी झालं जसं रावणाने हनुमानाच्या शेपटीला आग लावली आणि लंका दहन केली तसं या महाशक्तीने दिनेश परदेशीला कुटुंबाला रडायला लावलं आता तो चिडलेला आहे तो थांबणार नाही तुमची मशाल त्याच्या हातामध्ये द्या या रावणाच्या लंकेला आग लागल्याशिवाय दिनेश परदेशी परत येणार नाही असा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो आणि जाता जाता फक्त इतकंच सांगतो उदयभो राह मे खतरे बहुत है डरता कोण है राह मे खत्रे बहुत है डरता कोण है मौत तू कल क्या आती आज आजा डरता कोण है तेरे लष्कर के मुकाबिल मैं अकेला हूं तेरे लश्कर के लश्कर मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा कि मरता कौन है आपण सर्व शिवसैनिकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो सलाम आदाब जय भीम जय भारत जय हिंद